भक्तांनो बघा, उद्या 25 जून मंगळवार या 2024 मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे संकष्टी चतुर्थी. मात्र ही चतुर्थी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण उद्याच्या दिवशी अंगारक योग बनत आहे. बघा, ज्याही मंगळवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते किंवा जीही संकष्टी चतुर्थी मंगळवारच्या दिवशी आलेली असते तर त्या दिवशी त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. गणपती बाप्पांसाठी समर्पित असणारा जो वार आहे तो म्हणजे मंगळवार आणि चतुर्थीचं जे व्रत आहे ते देखील गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. दोन्ही शुभयोग एकाच दिवशी आल्याने हा जो योग बनतो तो अंगारक योग हा सर्व योगांपैकी सर्वश्रेष्ठ योग असतो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अंगारकी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, स्नानासाठी, दानासाठी, दीपदानासाठी, गोमातेच्या सेवेसाठी आणि त्याचबरोबर तुळशी मातेच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, उद्याच्या दिवशी जर तुम्ही तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली, उद्याच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही तुळशी मातेची सेवा केली तर तुमच्या आयुष्यात असणारं दारिद्र्य संपेल. घरात जी गरिबी असेल ती कुठेतरी कमी होईल. रोज तुम्ही ज्या आर्थिक चणचणीतून जात आहात किंवा रोज पैशांचे जे प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये सुरू आहेत हे कुठेतरी संपतील. आर्थिक अडचणी, आर्थिक चणचणी कुठेतरी कमी होत जातील. तुमच्या मनासारखं सगळं घडत जाईल. मनातील इच्छा पूर्ण होतील. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येत जाईल. बघा, चतुर्थीच्या दिवशी ही सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात केली तर तुमचं नशीब बदलेल. जे कष्ट मेहनत तुम्ही करत आहात त्याला नशिबाची साथ मिळायला लागेल. सगळं काही तुमच्या मनासारखं घडायला लागेल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते सगळं मिळायला लागेल. अत्यंत प्रभावी सेवा आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे जो <coughs> चतुर्थीच्या दिवशी आपल्याला खास करायचा आहे. आता काय सेवा आहे, काय उपाय आहे, सगळं काही पुढे व्यवस्थित ऐकण्यासाठी फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचे, उद्या सकाळी अगदी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आपलं जे काही सकाळचं आहे ते सगळं आटपून घ्यायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन, गणपती बाप्पांचं पूजन हे सगळं जे घरातलं आहे ते केल्यानंतर त्याच्यानंतर तुळशीच्या जवळ तुम्हाला जायचं आहे. एक तर सकाळी करणार असेल तर सकाळी 12च्या आत करा, सायंकाळी करणार असाल तर 5:30, 6:30 किंवा कमीत कमी 7:30च्या मध्ये ही सेवा करा. सगळ्यात पहिले तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये एक चिमूटभर केशर घालायचे आहे. केशर नसेल तर गुलाबाच्या पाकळ्या असतात त्या घाला. सोबत एक चिमूटभर हळद आणि एक अख्खं लवंग घाला. इतकं झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एका ग्लासमध्ये किंवा एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं. पाणी आणि थोडंसं कच्चं दूध म्हणजे दूध तापवलेलं नसावं, ठीक आहे. यामध्ये पुन्हा एक चिमूटभर हळद घालायची. चंदन असेल, जर रक्तचंदन असेल, नसेल तर पिवळं चंदन असेल तर ते घ्या. थोडंसं चंदन याच्यात घालायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून तुम्हाला हे जे तीर्थ आहे हे तुळशी मातेला अर्पण, म्हणजे तुळशी मातेला हे जल अर्पण करायचं आहे. हे जल जर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला तुळशीला अर्पण केलात ना तर तुमच्या आयुष्यात कधीही तुम्ही गरीब राहणार नाही. म्हणजे असं नाही की हा उपाय केला तर खूप करोडाचा पाऊस पडणार आहे, पण घरातील आर्थिक चणचण कमी व्हायला लागेल, गरिबी कमी व्हायला लागेल, कुठून ना कुठून का होईना पण तुमच्याकडे पैसे यायला लागेल, ठीक आहे. आता हे तीर्थर्पण करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये हळद घ्यायची आणि त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि ही हळदीची केलेली जी पेस्ट आहे ती एक चमच्यामध्ये घेऊन थोडी थोडी तुळशी मातेच्या बुडाजवळ अर्पण करायची. अर्पण करत असताना फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र सोबतीने 16 वेळा म्हणायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम गण गणपते नमो नमः. थोडं अर्पण करायचं, पुन्हा थोडं, पुन्हा थोडं, असं 16 वेळा तुम्हाला हे हळदीचं जे पाणी किंवा हळद जी आहे ते तिथे अर्पण करायचे आहे आणि हे दोन मंत्र 16 वेळा तुम्हाला म्हणायचे आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा, एक मोठासा लाल रंगाचा धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला बरोबर 11 मोजून 11 लवंगा बांधायच्या. किती? 11. एक गाठ मारायची एक लवंग, दुसरी गाठ मारायची दुसरं लवंग, तिसरी गाठ मारायची तिसरं लवंग, चौथी गाठ मारायची चौथं लवंग. अशा तुम्हाला 11 लवंगा एका धाग्याला बांधायच्या आहेत आणि हा जो धागा आहे तो तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. तुळशीचं जे खोड आहे म्हणजे जे खालचा जो भाग आहे तिथे तुम्हाला 11 लवंगांची ही माळ बांधायची आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्ही गुंडाळून गुंडाळून बांधली तरीही चालेल, जसं शक्य आहे तसं बांधा, फक्त हे बांधत असताना मनातील इच्छा व्यक्त करा आणि त्याच्यानंतर बाप्पांचं स्मरण करा. हे करून झालं की त्याच्यानंतर सेवा झाली, पुढचं जे असेल ते करा. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जेव्हा तुम्हाला वाटेल की मी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी ही सेवा केली होती किंवा हा उपाय केला होता आणि त्या इच्छेतील माझा पहिला क्ल्यू मला मिळालेला आहे, माझी इच्छा कुठेतरी आता पूर्ण होईल असं मला वाटत आहे, त्या दिवशी त्या 11 लवंगा ज्या बांधलेल्या आहेत त्यातील एक लवंग काढायचं आणि त्याच मातीत, तुळशीच्या त्याच मातीत थोडीशी माती बाजूला करायची, हाताने नखाने आपल्या बोटाने करा किंवा एखादी काडी घ्या, थोडीशी माती बाजूला करा, चमचा घेतला तरी चालेल आणि त्यात ते लवंग दाबून द्यायचं.
पुन्हा 2-4 दिवसांनी वाटलं की माझी इच्छा ही 10-20% आलेली आहे, त्यावेळेस दुसरं लवंग काढा. अजून 2 दिवसात तिसरं लवंग काढा. जसे तुम्हाला तुमच्या इच्छेचे क्ल्यू मिळत जातील तसे एक एक लवंग काढून तुम्हाला त्याच तुळशीच्या मातीत ते लवंग गाडायचे आहेत. बघा, समजा मी हा उपाय नोकरीसाठी करत आहे. मी इच्छा व्यक्त केली, ती लवंगाची माळ तिथे बांधली आणि मला नोकरीसाठी ॲप्लिकेशन द्यायचं आहे. मी ॲप्लिकेशन द्यायला गेले, खरंच इतक्या वर्षात ॲप्लिकेशनाचा योग पण येत नव्हता, पण तो आला. तर मी त्या दिवशी पहिला लवंग काढणार आणि तुळशीच्या मातीत दाबणार. मला इंटरव्ह्यूसाठी बोलावल्यानंतर मी दुसरं लवंग काढणार. मला पुन्हा एकदा कसल्या तरी रिव्हिजनसाठी किंवा तिथे बोलवलं, मी तिसरं लवंग काढणार. त्याच्यानंतर माझी नोकरी डन की मला तिथून सांगितलं की तुमची नोकरी पक्की झालेली आहे, या या दिवसापासून तुम्ही या, त्यावेळेस चौथं लवंग काढणार. त्याच्यानंतर मला ऑफिसमध्ये कामासाठी बोलवलं की या या दिवशी तुम्हाला यायचं आहे, त्या दिवशी मी पाचवं लवंग काढणार. आणि ज्या दिवशी मला नोकरीसाठी जायचं आहे तेव्हा मी सहावं लवंग काढणार. किंवा मग समजा सहाव्या सातव्या लवंगाच्या 20 काढायच्या 20 तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण झालेली आहे तर तुम्ही सगळ्या लवंग त्याच्या काढू शकता आणि त्या मातीत दाबून देऊ शकता. बघा, या उपायाने तुमच्या इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, तुमच्या आयुष्यात लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि सगळं तुमच्या मनासारखं घडत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या उपायाने सगळ्या सगळ्या मनातील ज्या इच्छा आहेत तुम्ही जे मागाल ते मिळेल. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.